महाळुंगे ते वारुळवाडी या रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. तत्कालीन आमदार अतुल बेनके यांनी या कामासाठी निधी मंजूर केला आहे, परंतु ठेकेदार आणि अधिकारी हे काम सुरू करण्याबाबत टोलवाटोलवी करतंय अशी तक्रार वारुळवाडी गावचे सरपंच राजू मेहर यांची आहे. ह्या रस्त्याने मोठ्या प्रमाणात मजुरांची ने आण केली जाते. डोंगराचा रस्ता असल्यामुळे रस्त्यावर जाताना आणि खाली उतरताना वाहन चालकांना कसरत करावी लागते. हा रस्ता लवकर सुरू करावा, याचं काम तातडीनं व्हावं अशी मागणी वारुळवाडीचे सरपंच राजू मेहर आणि स्थानिक नागरिकांची आहे. रस्त्याच्या कडेला खडी देखील टाकलेली आहे, परंतु कामाचा मुहूर्त मात्र ठेकेदाराला काही सापडत नाही. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, भाजपा नेत्या आशाताई बुचके यांची देखील सरपंच राजू मेहर यांनी भेट घेतली आहे. प्रत्यक्षात काम सुरू होत नसल्यामुळे आज अखेर ठाकरवाडीचे ग्रामस्थ सरपंच राजू मेहर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करणार आहेत. आता तरी संबंधित प्रशासनाला जाग येईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Warulwadi.